Good morning guys, welcome back to our new vlog. आज झाला परत मंडे, परत काम चालू. आज काय बनवले आहे नाही मस्त आलू पराठा.
चांगला नाही आला. आलाय चांगला.
चांगला नाही आला, आला आला चांगला.
पातळ
आणि हे काय मुगाचे धिरडे, ब्रेकफास्ट आणि ते लंच एकदम मस्त मस्त बनवते आई.
ते मुगीचं बनवलं. चांगला बरोबर नाही आला.
दिसतंय दिसतंय, ठीक आहे, एवढं काय नाही.
याला तर दोन तुला दुपारी करीन. वाळलं नाही.
प्रियांकाला गरम गरम.
कोणते लावले का नाही भांडी कोणते नाही लावले.
चला मित्रांनो, आता ऑफिसला जाऊयात. आता काय काय होतं ऑफिसमध्ये. मित्रांनो घरी आलोय ऑफिसवरून, नारळ घेतला एक. एवढा बिझी होता ना आजचा दिवस, 5:30 वाजले मला घरी यायला. तर बघू आता काय होतंय. मीटिंग आहे आपली एक, ती अटेंड करायची. Let's see.
आई, उपवास आहे ना तुमचा?
खजूर चालतं का उपवासाला?
चालतं का उपवासाला?
चालतंय चालतंय. खजूर आणि ड्राय फ्रुट्स आहे याच्यात ना.
खाऊन तर बघा. या इकडे. खजूर ड्रायफ्रूट आहे.
प्रेम भेटला होता आज मला इथं, इथे ते केअर केमिस्टमध्ये.
कुठे? काय नाही.
काय नाही, मग असंच. मग त्याला फालुदा खायला गेलो आम्ही दोघं.
तिथेच जिथे आपण गेलो.
तो म्हणला चहा नाही पित, तिथं काहीच नव्हतं. म्हणलं फालुदा खाऊ, खाल्ला. मग तो गेला.
काय म्हणे मग अजून?
काय नाही, पप्पा फिरतात. <laughs>
या ना इकडे. पप्पा फिरतात म्हणजे इकडे तिकडे.
म्हणजे हा त्यांच्या मामासोबत.
हा.
चला आता मित्रांनो, तळी भरायचा कार्यक्रम करायचा आपल्याला इथं.
हा आणि प्रवीण अंकलच्या घरी आहे आणि आम्ही टोपी घालणार आहे.
टोपी घालतो.
मी पण घातली आहे टोपी, आपण बघू शकता.
बसाय नको ना माणसाला बसाय.
नको नको, बस. चला
हॅलो,
कुठे आहे त्यांची डिश रे?
मला पण बघू दे.
चला,
चला, तिकडे तिकडे बसायचंय आपल्याला.
इथे या, इथे या, चला.
चला.
टोप्या दिल्या का त्यांना?
यांना नाही घेत.
आहे आहे, टोपी आहे.
टोपी घ्या, रुमाल घ्या.
तुम्ही काय घालता?
साडी साडी.
ही टोपी लागा.
थंडीचे दिवस आहे. दे.
त्याच्यात नाही गोड निघायची ते.
काय नाही, चांगलं आहे.
निदान मग जात मग ते बाहेर गेलं.
अरे बाबा, बघ, मला नवी टोपी दिली.
आम्हाला जुनी आहे का?
चला,
Hello guys, hello guys.
हे पुढं बघा, याचं काही नका करू.
कृष्णाला म्हणायला.
म्हणत ना.
त्यांना सांगा पहिले काय म्हणायचं. बघ काका काय म्हणतात बघ.
ना म्हणणार.
असं पकडा, असं
नाही म्हणणार असं पकडा.
उचला. यो कुडमे हर हर महादेव चिंतामण मोरे आनंदीचा उदे उदे भैरवाचा मध्ये बोलन करा. ठेवा,
ठीक है, मार दो, मारो मारो, सबके इधर मारो. मारे.
घ्या परत एकदा आहे.
हे बस बस.
चला परत एकदा आहे. हात लावा. आता कोण म्हणणार? म्हणणार की नाही?
काका काका दोघे काका.
तुम्ही म्हणा.
यो कुडमे हर हर महादेव चिंतामण मोरे आनंदीचा उदे उदे भैरवाचा मध्ये बोलन करा.
चांगलं बाकी त्यांना नाही का कोण
हा, प्रसाद घ्या.
हे गॅलरीत जा बाहेर.
हे प्रसाद घ्या.
नको मला, मला नको.
नको नाही घ्यायचं असतं तर.
अरे देवबाप्पाचा प्रसाद घ्यावा लागतो. आणि हे घ्या, हे घ्या हातात. हे बघ, हे असं हातात घ्या.
येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायचं तिथं जाऊन.
हे घ्या इकडे.
चला,
त्या गॅलरीतून चला.
लाईट लावू का?
काय म्हणायचं? एअरपोर्ट एअरपोर्ट जय मल्हार काय?
चल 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 चल. 5 वेळा म्हणायचंय बरं का. किती वेळा?
इकडं
ए, टाका रे.
इकडे.
इकडे तिकडे बाहेर आहे.
जेजुरी कुठे आहे?
ह्यो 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 ह्यो.
चला आता आपल्या घरी करा.
अरे तळी भंडार उचललाय आपण, ते अमावस्या असते ना त्यामुळे करावं लागतं.
अरे थांबा, इकडे द्या.
सांग काय केलं आपण?
हा हो, हसतोय येड्यासारखं.
लय गर्दी.
हॅलो गाईस, हम मेरे
पार्सल तुम्ही दोघांच्या नादात.
कृष्णा कुट्टी. हे आम्हाला पण दाखव ना ब्लॉग
त्याचं दाखवलं का भंडारा?
सगळे.
काय दाखवतो तो?
खोबरं आण ना.
मला पण, मला पण.
कृष्णाच्या घरी आलो आम्ही.
हॅलो, मला पण. आदर्श दीदी, हॅलो म्हण, हॅलो म्हण ना.
Hello hello
Hello hello guys, hello. कुछ कागद नहीं दीदी, सगळं आहे. काका आहे. हा डॉगी आहे दीदीचा.
बनवलं नाही.
हॅलो, अरे हॅलो.
दे काकांना, जास्त नाही करत. हा.
हॅलो. आता तुम्ही आले आता.
बस आता चला
हॅलो.
चलो.
One step is enough. One world to collapse. I am not so tough, but you are perhaps.